देवानंपिय असोक या नाटकाचा 25वा रौप्य महोत्सवी प्रयोगानिमित्त "गार्गी आणि इतर एकांकिका" नाट्यपुस्तकाचे प्रकाशन सोहळा उत्साहात संपन्न. बोधिवृक्ष फाउंडेशन निर्मित उदय जाधव लिखित दिग्दर्शित "देवानंपिय असोक" या नाटकाचा 25वा रौप्य महोत्सवी प्रयोग रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी रात्री 8 वाजता पु. ल. देशपांडे अकादमी, रवींद्र नाट्य मंदिर, प्रभादेवी, मुंबई या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने रत्नागिरी जिल्ह्यातील तालुक्यातील करबुडे गावचे कोकण सुपुत्र तथा मराठी नाट्य क्षेत्रातील सुप्रसिद्ध नाट्य लेखक दिग्दर्शक उदय जाधव लिखित "गार्गी आणि इतर एकांकिका" या नाट्यपुस्तकाचे प्रकाशन सोहळा प्रमुख पाहुणे कवी नाटककार अजय कांडर, नाट्यसिने अभिनेते संदेश जाधव, संदीप गायकवाड, सुनील जाधव, प्रितेश मांजलकर, सुप्रसिद्ध अभिनेत्री मेघा घाडगे, केतकी नारायण, दीपश्री माळी आणि बुक स्टार प्रकाशकचे अस्मिता चांदणे, दीपक चांदणे यांच्या उपस्थितीत पार पडला.
ज्येष्ठ पुत्राला राजगादीवर बसवणे देशावर अरिष्ट कोसळणार असेल. तर जो पुत्र पराक्रमी, शूर, सर्व विद्येत पारंगत असेल त्याला राजगादीवर बसवा. आताच आपल्या देशाची धन्यता आहे. गुप्त.
यावेळी "देवानंपिय असोक" या नाटकातील कलाकार, तंत्रज्ञ यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
आपण विजयी व्हावं.
यावेळी मान्यवर, शुभेच्छुक, हितचिंतक, नाट्यरसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
महाराजांच्या आड काही शक्य नाही. आम्ही दवंडी काढू तेव्हा जरवा. निघा. अरे घरी हातून द्या साऱ्यांना.
जयंत वर्मा, तुमच्याकडनं आम्ही न्यायाची वेगळी अपेक्षा काय करावी? आम्हास आपल्या आणि आपल्या सर्व अधिकाऱ्यांच्या कुकृत्याचे पडे चांगले आम्हास कुमारांना भेटावयाचे आहे.
आम्हा सवाल.
आम्हास नका सांगू मृत्यूची भीती. माथ्यावर कफन बांधून फिरणारी जात आहे आमची, आणि आपल्या राज्यातही आम्ही असेच फिरतो महाराज. आणि हो, जशास तसे उत्तर द्यायला आता आम्ही तयार आहोत.
कुमार, प्रणाम कुमार. आम्ही इथे असेपर्यंत कुठलाही अधिकारी जनतेविरुद्ध अवाक्षरही काढणार नाही.
कुमार दिसताय, दिवसेंदिवस वाढत आहे महाराज.
आणि महाराज, आपल्या विवाहांची संख्याही वाढत आहे. अहो, आजवर आपले 16 विवाह झाले.
झालेले विवाह तुमच्या नजरेसमोर आले विक्रम भट, मात्र न झालेले विवाह त्यांची विचारणा करताय ना विक्रम भट?
महाराज,
राजा महाराजा यांचे सर्वच विवाह प्रेमाखातर होतात असे नाही. राज्य कारभारासाठी पराजित राजे जे
मात्र या प्रयाणासाठी रणनीती मी स्वतःच आखेन आणि त्याप्रमाणे सर्वांनी वागावे असा माझा आदेश असेल. आणि जर का तसे नसेल तर मला कोणीही नको सोबत.
काय मंत्री आणि सेनाध्यक्ष नको? अशोक, राजकारणात बुद्धी तलवारीच्या पाती इतकीच महत्वाची असते. युद्धातले डावपेच कळत नाहीत रे तुला. वयानं, बुद्धीनं, अनुभवानं ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची.
अंगा, अंगा. विदिशा राणी, आपण येथेच थांबावे. आम्ही आपणास पाटलीपुत्र नगरीस नेण्यास परत येऊ.
आइए आइए आइए, इस पाटलिपुत्र नगरी में आपका स्वागत है. आइए आइए आइए, आप यहाँ आइए, हम देखते हैं.
नमस्ते, मैं प्रोफेसर अरुंधति बनारसे.
नमस्ते नमस्ते. शर्मा जी, हाँ, लेकिन यहाँ तो बनारस लिखा है.
सैल करून घ्या मिठी जराशी, रंगले पान दंगले भान, नाही नको म्हणिता केली बहाले मर्जी राजसा राजसा.
आहे. खरं तर या अशा नाटकाच्या पाठीमागे एक निर्माता म्हणून हे उभे राहिले तर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण अशा नाटकासाठी कुणीही निर्माता उभा राहत नाही. एका विशिष्ट जातीच्या धर्माच्या पठडीतलं नाटक असेल तर त्याच धर्मातले कोणीतरी निर्माते उभे राहतात किंवा त्याच धर्माचे लोक बघायला पण येतात. पण आज इथं वेगवेगळ्या, खरं तर समस्त भारतीयांनी हे नाटक बघायला हवं असं हे नाटक आहे. मी या 25व्या प्रयोगासाठी उदयला, प्रितेशला आणि संपूर्ण टीमला आणि निर्मात्यांना खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अजय कांडर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सावुधन्तं गिरिमेखलं उदितघोरं ससेनमारं दानादिधम्मविधि जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. माराते।
अशोक,
मी नावडतीचा पुत्र म्हणून तर नाही ना?
अशोक, तुझी मातोश्री सुभद्रांगी ही माझी नावडती राणी नाही, नव्हती. तू राजपुत्र असूनही महाराणी तुला त्या आसनावर उठ असं का म्हणाल्या? कारण सिंहासनावर बसण्याचा मान हा पट्टराणीचा ज्येष्ठ पुत्राचा असतो आणि ही राजघराण्याची परंपरा आहे. ज्येष्ठ पुत्र हा युवराज असतो आणि तोच पुढे जाऊन राजा होतो. म्हणून तुझा ज्येष्ठ बंधू सुसीम हाच सिंहासनाचा खरा अधिकारी होणार आणि हे सत्य आहे.
नमस्कार, मी संदेश जाधव. आज मी देवानंपिय असोक या नाटकाचा 25वा प्रयोग बघायला आलोय. खरं तर हे नाटक बऱ्याच दिवसांपासून बघायचं होतं, कारण यात माझा मित्र प्रितेश मांजलकर रोल करतोय, मेन रोल करतोय आणि बरेच माझे BMC मधले सहकारी कलाकार आहेत ज्यांच्यावर मी नाटक करतो, नाटक करत असतो नेहमी. आणि उदय जाधव हा पण माझा मित्र आहे ज्याने हे नाटक लिहिलंय, दिग्दर्शित केलंय. तर पहिला अंकच पाहिलाय फक्त, आता मी पहिला अंकच पाहिलाय फक्त, पण नाटक खरंच खूप छान आहे. खरं तर सम्राट अशोक हे बऱ्याच लोकांना सिनेमातून किंवा वाचनातून माहिती आहेत, पण नाटकात प्रत्यक्षात रंगमंचावर अशोक पाहणं हे एक वेगळी अनुभूती आहे. तर मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी हा नाट्यप्रयोग बघायला हवा, कारण अशा नाटकांची सध्या गरज आहे की एक राजा जो युद्धामधून आणि बऱ्याचशा मृत्यू ज्याला कळला आणि त्याने नंतर हे सगळं सोडून भगवान बुद्धाच्या चरणी लीन होऊन आपला मार्ग बदलला आणि शांतीच्या मार्गाकडे वळला, तर असा हा सम्राट अशोक राजा, त्याचं हे आत्मचरित्र म्हणावा किंवा त्याचं हे सगळं चिंतन आहे खरं तर हे लेखकाचं, दिग्दर्शकाचं आणि त्या कलाकारांचं, असं अशोक सम्राट अशोकाविषयीचं. तर हे नाटक जास्तीत जास्त लोकांनी बघावं अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि या नाटकाचे जास्तीत जास्त प्रयोग व्हावेत, भरपूर प्रयोग व्हावेत आणि संपूर्ण देशात प्रयोग व्हायला हवेत खरं तर याचे, अशी मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. आणि
उदयने आता नवीन पुस्तक त्याचं आज प्रकाशित झालं या नाटकाच्या निमित्ताने, गार्गी आणि इतर एकांकिका. तर मला ते वाचायला खूप आवडेल. आणि उद्या बऱ्यापैकी एकांकिका म्हणजे उदयच्या एकांकिका मी पाहिलेल्या आहेत, पण आता वाचण्यासाठी वेगळ्या एकांकिका मला त्या वाचता येतील आणि त्याचा आनंदही मी घेईन. आणि उदयला आणि या सगळ्या टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज देवानंपिय असोक या नाटकाचा 25वा म्हणजे रौप्य महोत्सव प्रयोग सादर होत आहे. अनेक रसिक प्रेक्षक इथे उपस्थित आहेत आणि इतकं प्रेम या नाटकाला मिळतंय त्याचा फार आनंद वाटतोय, खूप छान वाटतंय. खूप खूप शुभेच्छा आणि पुढे प्रयोग होतील त्या प्रयोगाला आपण आवर्जून उपस्थित राहावं अशी मी लेखक दिग्दर्शक उदय जाधव म्हणून विनंती करतो. त्याचप्रमाणे आज गार्गी आणि इतर एकांकिका हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. ते पुस्तकही आपण वाचक म्हणून अभ्यासावं ते आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. ही सगळी कलाकार मंडळी, त्यामध्ये काम केलेली मंडळी माझ्यासोबत आज आहे आणि आज गार्गीचं प्रकाशन होताना फार आनंद होतोय. धन्यवाद.
सगळ्यांना नमस्कार. अतिशय आनंदाचा क्षण आहे की देवानंपिय असोक या नाटकाचा आज रौप्य महोत्सवी प्रयोग होतो आहे. खरं तर एक कलाकार म्हणून देखील माझं हे पहिलंच नाटक ज्याचे 25 प्रयोग होत आहेत आणि सहनिर्माता म्हणजे सहनिर्माती माझी पत्नी पूनम आणि ह्या निर्माता म्हणून सिद्धार्थ ही जी संस्था आहे 2007 सालापासून काम करते, तिचंही हे पहिलंच आमचं नाटक ज्याचा रौप्य महोत्सवी प्रयोग होतो आहे आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट यासाठी की विषय खूपच वेगळा आहे. आज आम्ही नाटक ज्यावेळेस सुरू केलं नोव्हेंबर 2024 मधून, तिथून सुरू झालेली काही नाटकं आता बंद पडू लागली आहेत, याचा आम्हाला काही आनंद नाहीये. पण या स्पर्धेमध्ये अक्षरशः काही फार रिसोर्सेस नसताना आणि फार कुठलं मोठं पाठबळ आपल्या पाठीशी नसताना देखील आम्ही 25 प्रयोगाचा टप्पा गाठू शकलो. ही खचितच आमच्याकरता अतिशय आनंदाची बाब आहे, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तर मी याद्वारे आपणास सांगेन की ह्या अशोकांचा जो इतिहास आहे, जो दैदिप्यमान इतिहास आहे, भारताचा जम्बूद्वीपाचा जो इतिहास आहे, तो आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही ह्या नाटकाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. गरज आहे त्या विचारांच्या वाहकाची आणि वाहकांशिवाय विचार पुढे जाऊ शकत नाही. तर आपणा सर्वांना विनंती आहे की हे नाटक जर आपण पाहिलं असेल, आपल्याला आवडलं असेल तर आपण आपल्या संपर्काच्या लोकांना नक्की सांगा. या नाटकाचा प्रयोग जिथे कुठे असेल तिथे आपण आवर्जून येऊन ते नाटक बघा आणि याच्याबद्दल इतर लोकांनाही सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत युद्ध नको बुद्ध हवा हा विचार पोहोचू दे, कारण ती काळाची गरज आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आबा पेडणेकर. सर्वप्रथम उदयचं अभिनंदन, शुभेच्छा आणि ह्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा त्याला. आणि ह्या एकांकिका आल्यात, अशा एकांकिका आणि नाटकं तसे भरभरून लेखन होऊ दे तुझ्याकडून. आता जे चालू आहे नाटक हे सुद्धा खूप छान झालंय आणि अप टू झालंय, मार्क झालंय. लेखन आणि दिग्दर्शन खूप छान केलंय आणि त्या प्रकाशनासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा.